नमस्कार. आज आपण एका अगदी, काय म्हणतात त्याला, जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत. स्वतःची प्रेरणा.
हां.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती बघता एक प्रश्न पडतोच की प्रेरणा नेहमी बाहेरूनच हवी का?
हो ना.
की ती आपल्या आतून पण येऊ शकते? आपणच स्वतःला प्रेरित करू शकतो.
अगदी.
चला, याच माहितीच्या आधारे जरा खोलवर जाऊन पाहूया.
नक्कीच. आणि या माहितीतून एक गोष्ट म्हणजे अगदी स्पष्ट होते, खरी शक्ती बाहेरच्या कौतुकात नाहीये. ती आहे आपल्या आत, आपल्या आंतरिक प्रेरणेत. ही अगदी एका लहानशा ज्योतीसारखी आहे असं म्हणायला हरकत नाही.
ज्योतीसारखी.
हो, जी आपल्याला कठीण परिस्थितीत, अंधारात सुद्धा पुढे जायला मदत करते, दिशा दाखवते.
बरोबर.
आणि मला वाटतं अनेकांना ही ज्योत, ही आंतरिक ज्योत कशी पेटवायची आणि महत्वाचं म्हणजे ती तेवत कशी ठेवायची हे जाणून घ्यायचं असेल. या माहितीत काही मार्ग सांगितले आहेत का? सुरुवात कशी करायची?
हो, सुरुवात होते आपल्या कामाच्या का पासून. का?
का पासून म्हणजे?
म्हणजे आपण जे करतोय ते का करतोय?
कशासाठी करतोय याचं उत्तर अगदी स्पष्ट हवं.
अच्छा.
माहितीत म्हटलंय की जेव्हा कामामागचा हेतू, म्हणजे तो काहीही असो, स्वतःचा विकास, कुटुंबासाठी, समाजासाठी, तू जेव्हा स्वच्छ दिसतो ना, तेव्हा रोज सकाळी उठायला एक वेगळीच ऊर्जा मिळते.
खरे.
फक्त काम नाही तर एक उद्देश पूर्ण करतोय आपण, अशी भावना येते.
हे महत्वाचं आहे. म्हणजे ध्येय स्पष्ट असेल तर प्रेरणा टिकून राहते. बरोबर.
अगदी.
पण मग त्या प्रवासातले छोटे छोटे टप्पे, अनेकदा आपण स्वतःच्या लहान प्रयत्नांकडे म्हणजे दुर्लक्ष करतो की नाही?
हो हो, बरोबर मुद्दा मांडला.
त्याबद्दल माहितीत काही आहे का?
नक्कीच आहे, आणि यावर खूप भर दिला आहे. प्रत्येक लहान यशाचं कौतुक करायला हवं, अगदी छोट्या प्रयत्नाचं सुद्धा.
स्वतःहून?
हो, स्वतःहून. कोणीतरी येऊन पाठ थोपटेल याची वाट नाही बघायची. स्वतःलाच म्हणायचं, अरे वा, आज मी हे चांगलं केलं, किंवा कालपेक्षा आज एक पाऊल पुढे टाकला. ही सवय मला वाटतं बाहेरच्या कौतुकापेक्षा जास्त टिकणारी आहे, जास्त परिणामकारक आहे.
अच्छा.
हीच खरी सेल्फ मोटिवेशनची प्रक्रिया आहे.
वा.
म्हणजे स्वतःचं स्वतःचे चेअरलीडर बनायचं.
अगदी.
आणि मग याच संदर्भात आपण स्वतःशी कसं बोलतो, म्हणजे आपला Self Talk, त्याचाही परिणाम होत असेल ना?
निश्चितच. सकारात्मक स्वसंवाद म्हणजे positive Self Talk हा आंतरिक प्रेरणा टिकवून ठेवण्याचा एक मोठा आधारस्तंभ आहे, असे या माहितीतून स्पष्ट दिसतंय.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मी हे करू शकेन, माझ्यात ही क्षमता आहे, किंवा अडचणी येतील पण मार्गही सापडेल. असे विचार फक्त पॉझिटिव्हिटी देत नाहीत, तर ते आपल्या विचारांना, आपल्या दृष्टिकोनाला घडवतात.
बरोबर. आणि माहितीत असंही म्हटलंय की नकारात्मक स्वसंवाद आपल्याला नकळतपणे मागे खेचू शकतो.
हो, ते तर आहेच. पण नेहमीच सगळं सकारात्मक घडत नाही ना? अपयश येतं, चुका होतात.
बरोबर.
तेव्हा सकारात्मक राहणं किंवा स्वतःला प्रेरित ठेवणं कठीण वाटू शकतं.
हो, नक्कीच कठीण वाटू शकतं.
अशा वेळी काय दृष्टिकोन ठेवायचा, यावर काही मार्गदर्शन आहे का माहितीत?
हो, आणि हा भाग खूप महत्वाचा आहे. अपयशाला शेवट मानायचा नाही.
अच्छा.
ती एक शिकण्याची संधी आहे, असे या माहितीत म्हटलं आहे.
चूक का झाली याचं प्रामाणिकपणे विश्लेषण करायचं, त्यातून काय शिकलो ते बघायचं आणि ती चूक पुन्हा होणार नाही यासाठी प्रयत्न करायचा.
म्हणजे चुकांमधून शिकायचं.
अगदी. या माहितीत म्हटल्याप्रमाणे पडण्यात नाही तर पडल्यावर पुन्हा उठण्यात खरी शक्ती आहे. यातून जी प्रेरणा मिळते ना, ती जास्त खरी आणि पक्की असते.
हे खूप मोलाचं आहे, चुकांमधून शिकून पुढे जाणं. आणि या सगळ्यासाठी वेळ कसा काढायचा? म्हणजे रोजच्या धावपळीत स्वतःच्या काचा विचार करणं, कौतुक करणं, सकारात्मक बोलणं, यासाठी काही सोपी पद्धत सुचवली आहे का?
हो हो हो, एक खूप व्यवहारिक मार्ग सांगितला आहे. रोज फक्त 5 मिनिटं.
फक्त 5 मिनिटं?
हो, फक्त 5 मिनिटं स्वतःसाठी काढायची. दिवसाच्या शेवटी किंवा अगदी सुरुवातीला शांतपणे बसायचं आणि विचार करायचा.
काय विचार?
आज मी काय नवीन शिकलो? कोणती गोष्ट मी चांगली केली? उद्या काय सुधारणा करू शकेन?
अच्छा, आत्मपरीक्षण.
बरोबर. ही 5 मिनिटांची आत्मपरीक्षणाची आणि थोडं नियोजनाची सवय आंतरिक प्रेरणेसाठी खूपच फायद्याची ठरू शकते, असे या माहितीतून दिसतंय.
केवळ 5 मिनिटं, ही कल्पना खरंच आवडली. सहज करता येण्यासारखी आहे.
हो ना.
आता शेवटचा पण एक महत्वाचा मुद्दा राहिला, आंतरिक विरुद्ध बाह्य प्रेरणा. आपण सुरुवातीला बोललो, पण माहितीत डॉक्टर आंबेडकर किंवा डॉक्टर कलाम यांच्यासारख्या व्यक्तींची उदाहरणं का दिली असावीत? काय वाटतं?
मला वाटतं कारण त्यांची उदाहरणं आंतरिक प्रेरणेची खरी ताकद दाखवतात.
कशी?
बघा, बाह्य प्रेरणा म्हणजे काय? कौतुक, पैसा, पद हे तात्पुरती असू शकते. ती मिळाली नाही की आपण लगेच खच्ची होतो. पण आंतरिक प्रेरणा जी आपल्या मूल्यांमधून येते, आपल्या ध्येयांमधून येते, शिकण्याच्या इच्छेतून येते, ती खूप काळ टिकते. डॉक्टर आंबेडकर असोत किंवा डॉक्टर कलाम, त्यांना प्रचंड अडचणी आल्या, पण त्यांची प्रेरणा आतून होती.
त्यांच्या ध्येयांमधून.
अगदी, त्यांच्या ध्येयांमधून येत होती. त्यामुळे ते परिस्थितीवर मात करू शकले. हेच या उदाहरणांमधून आपल्याला शिकायला मिळतं.
म्हणजे थोडक्यात या सगळ्या माहितीचा आणि आपल्या चर्चेचा गाभा हाच की प्रेरणेसाठी बाहेर कुठेतरी शोधण्याऐवजी आपल्या आत डोकावून पाहणं जास्त महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. जगातील सर्वात मोठा प्रेरणास्त्रोत दुसरीकडे कुठे नाही आहे, तो आपल्याच अंतरंगात आहे. आपल्या विचारांमध्ये, आपल्या रोजच्या छोट्या छोट्या कृतींमध्ये दडलेला आहे.
आणि म्हणूनच मला वाटतं या माहितीतलं ते शेवटचं वाक्य खूप महत्वाचं आहे, मी स्वतःचा आधार बनेन, मी स्वतःला रोज थोडं थोडं जिंकवेन.
हो.
ही भावनाच खूप प्रेरणादायी आहे, नाही का?
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार सोडून जाते. कालच्या दिवसाकडे जर आपण पाहिलं तर अशी कोणती एखादी अगदी छोटीशी गोष्ट होती ज्यासाठी आपण स्वतःला शाबासकी देऊ शकलो असतो, पण कदाचित दिली नसेल?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
हो, याचा विचार करायला खरंच काही हरकत नाही.